मित्रांनो, कशी डिझाईन वाटते? हे कुठाले 5 स्टार हॉटेलपेक्षाही कमी नाही. आत्ताच म्हणजेच उद्या 9 तारखेला आपल्या सिद्धिटेक ते राशीन रोड, बारडगाव सुद्रिक येथे गणेश भाऊ सुद्रिक यांच्या हॉटेलचे हे नवीन दृश्य आतमध्ये पाहू शकता, कशा प्रकारे फॅमिलीसाठी स्वतंत्र अशी व्यवस्था केलेली आहे आणि खास चुलीवरील आणि अस्सल गावरान मटण थाळी येथे मिळेल याचे हे आपण दृश्य पाहू शकता. पाठीमागे बड्डे किंवा ॲनिव्हर्सरी याच्यासाठी खास अशी सोय केलेली आहे. येथे बड्डेसुद्धा साजरा केला जाऊ शकतो. मोठमोठ्या पार्ट्याचे आयोजन केले जाऊ शकते. गणेश सुद्रिक हे यशस्वी हॉटेल उद्योजक म्हणून एक त्यांनी ठसा उमटलेला आहे आणि त्यांनीच आत्ता नवीन ह्या हॉटेलचे उद्घाटन हे 9 जुलै रोजी ठेवलेलं आहे.
एकदा तरी अवश्य भेट देऊन त्याचा आस्वाद हा घेतलाच पाहिजेत.
त्याचे आमंत्रण हे आपणांना या व्हिडिओद्वारे दिले जात आहे.
त्यामुळे 9 तारखेला आपण सर्वांनी ह्या सोहळ्यास उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
तरी सर्वांनी 9 तारखेला आपण उपस्थित राहावे नम्र विनंती.
अंबालिकाचं उद्घाटन सोहळा उद्या 11 वाजता 9 तारखेला होत आहे. तरी सर्व ग्रामस्थांना विनंती की आपण हे निमंत्रण स्वीकारून सर्वांनी उद्घाटनाला यावं आणि या हॉटेलला असंच सहकार्य करावं. आपण सर्वांनी शुभेच्छा द्यावी.
उद्या दिनांक 9/7/2025 रोजी जागरण थाळी फेम मटन जागरण गोंधळ थाळी हॉटेल अंबालिकाचं या नवीन शाखेचं उद्घाटन समारंभ सोहळा सर्व ज्येष्ठ मान्यवरांच्या व मित्रपरिवाराच्या व्यावसायिक पाठिंब्यानं व त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. कर्जत तालुक्यातील तसंच आजूबाजूच्या पंचक्रोशीतील माझ्या सर्व ज्येष्ठ मान्यवरांना, सर्व तरुणांना, युवकांना नम्रतेची विनंती की आपलं हे हॉटेल तसं जुनंच आहे, परंतु सर्व ग्राहकांच्या पसंतीला मान देऊन आपण आपल्या शाखेचं उद्घाटन या नवीन ठिकाणी करत आहोत. आपणा सर्वांना या रोखठोक न्यूज माध्यमाच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना नम्रतेची विनंती करतो की आपण सर्वांनी उद्या ठीक 11 वाजता हॉटेल अंबालिकाच्या भव्य दिव्य उद्घाटन सोहळ्यासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहायचे आणि आपण सर्वजण नक्कीच या हॉटेलला शुभेच्छा देण्यासाठी, या हॉटेलला शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण आवर्जून उपस्थित राहणार आहात. मी आपणा सर्वांच्या वतीनं आपली या ठिकाणी आतुरतेने वाट पाहत आहोत आणि आपण उद्याच्या सोहळ्यासाठी येऊन आम्हाला व्यावसायिकामध्ये नवीन व्यावसायिक पदार्पणामध्ये आपण आम्हाला सहकार्य करायचे अशी आपणास हॉटेल अंबालिकाच्या वतीनं व समस्त ग्रामस्थ बारडगाव सुद्रिक यांच्या वतीनं नम्र विनंती करतो आणि थांबतो.